हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने निर्भीड रणरागिणी न्यूज संचालिका व पाक्षिक नये मल्हार वृत्तपत्र मुख्य संपादिका योगिता घोलप यांना समाज नारी रत्न पुरस्काराने सन्मानित. नालासोपारा प्रतिनिधी निलिमा घोलप, नाशिक. हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संघटना पालघर जिल्हा महिला आघाडी आयोजित राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी नालासोपारा येथे सौ प्रियाताई गणेश घोलप पेंढारी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समाजबंधू भगिनी आणि आदिशक्ती ढोलताशा पथक यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत घोड्यावर स्वार राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, प्रथा घोलप, छत्रपती शिवाजी महाराज, अद्वैन घोलप, वैदिक घोलप यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य अशोक अण्णा पेंढारी यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. पारंपरिक तळी भंडारा आणि राज्यगीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. सदर समारंभात कर्तबगार महिलांचा सत्कार, विद्यार्थी आणि पदवीधर गुणगौरव करण्यात आला. तसेच काही विशेष सन्मान करण्यात आले. यावेळी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना महाराष्ट्राच्या अध्यक्षा सौ भावना देवी भगवान सांबरे यांना सन्मानमूर्ती म्हणून गौरवण्यात आले. या प्रसंगी सौ मोनिकाताई पानवे सांबरे, भिवंडी लोकसभा प्रमुख, जिजाऊ संघटना यांची उपस्थितीही लाभली. मोनिकाताईंनी जिजाऊ संघटना कायम तुमच्या सोबत आहे आणि महिलांना प्रोत्साहित करणारे मार्गदर्शन केले. यावेळी खाटीक समाजाशी घनिष्ठ संबंध असलेले हितचिंतक माजी महापौर माननीय श्री रुपेशजी जाधव हेही उपस्थित होते. या प्रसंगी समाजसेवक श्री शेखर लाड, श्री विजय घोलप, श्री हरेश्वर घोलप, श्री सूर्यकांत खराटे, पाक्षिक नयमल्हार वृत्तपत्र व रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे मुख्य संपादक श्री योगेश घोलप, श्री शरद बागुल, पुष्पाताई घोलप, जयाताई पेंढारी उपस्थित होते. आपले समाजबांधव कैलासवासी बबनराव महादू जाधव यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्री गणेश घोलप, श्री अनिल जाधव, श्री नरेंद्र जाधव, श्री श्लोक पेंढारी, श्री स्वप्नील घोलप, ॲडव्होकेट सुजल पेंढारी, श्री रोहन पेंढारी, श्री संतोष धनगर यांचे विशेष सहकार्य लाभले. सूत्रसंचालक श्री सुनील मेने यांनी अगदी सुंदर असे सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कुमारी आर्या जाधव हिने अप्रतिम असे तलवारबाजीचे प्रात्यक्षिक सादर केले. साक्षीताई धनगर, कामिनीताई जाधव, लक्ष्मीताई आदमणे, सिद्धिताई पेंढारी, रुपालीताई पेंढारी, कविताताई बागुल, वंदनाताई घोलप यांचे उत्तम सहकार्य लाभले. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.